हो, साधू आल्यानंतर साधूला विचारणं, काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. काय खंडईन कर्म, काय पारुष्यतील धर्म आणि अधर्म. स्कीम आली होती आता, कोणती?
लाडली बहीण.
हा, खात्यात आले का खात्यातून पडाले? मग तसं या खात्यात यायला पाहिजे, पडायला पाहिजे. या खात्यात कसं येईल? काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण. तुम्ही म्हणाल आमच्यावर कृपा नाही का नारायणाची? आहे ना, धनाने संपन्न आहोत, संपत्तीने नटलेले आहोत, पण मात्र आदर्श माझ्या साधूंचा अंतकरणात आलेला नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, सोपी गोष्ट सांगतो, माहेरचं आलेलं कुत्रही गोड लागतं म्हणतात ना, मग देवाकडचा आलेला साधू का गोड लागू नये? तुमचं माहेर कुठलं आहे सगळ्यांचं? काय माहिती वा. आलासी कोठोनिया, जाशील कवने रे ठाया, म्हणशील घरदार माझे. हे अवघी या मायेचं मात्र तुमचं घरदार नाही, तुमचं आपलं घरदार तिथे. कानोबा तेरे तेरे ते ते घरदार, आणि तिथून आलेला माहेरचा साधू जर आपल्या उद्धाराचं सांगत असेल तर तुम्ही आपण उद्धाराचं विचारायला नको. आम्ही आज जेवण केलं, तुम्हाला सांगितल्यावर तोंडात पाणी येईल, दुपारी गुलाबजाम, रात्री दूध पोळी, भेटतं का असं तुम्हाला? नाही. पण साधू बनल्यावर भेटेल ना, बिना सांगायचं भेटेल, काही न मागता. मग साधू बनण्यात हरकत तरी काय आहे? तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला सोडणं लागेल, तुमच्यावर फेटा भांडणं लागेल, गप्पा मारण्या लागतील लोकांशी. काही करायची गरज नाही, काही करायची. ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आडवा. ठाईच बैसुनी करा एक चित्त, ठाईच बैसुनी करा एक चित्त.
काय कठीण नाही. जे देवाला आपल्या हातून जेवू घालायचे त्यांना कळलं नाही. कोण? नामदेवरायांना कळलं नाही. तुमच्या आपल्या पुण्यभूमीमध्ये सगळ्यात जास्त तप करणारा महात्मा झाला कोण? चांगदेव महाराज. किती वर्षे? ज्यांना 1400 वर्ष जीवन लांबवता आलं त्यांना कळलं नाही.
बोधे विनशील वाढविला, बोधे विनशील वाढविला. 1400 वर्ष
क्या बात है. एकदा टाळ्या उद्या बरोबर. तुम्ही वाजा थोडं कोण कोण. हा साधूंची रीत आहे. ते म्हणतात बोधे वीण शीन वाढविला. जर 1400 वर्षे जर तुम्ही मृत्यूला मात्र माघारी फिरवलं, पण ज्ञानोबांचा मुक्ताबाईंचा बोध नसल्यामुळे तो शीन होता, शीन. पण ज्या वेळेला कळू आलं त्या वेळेला मात्र त्यांना असं वाटलं, चांगदेव म्हणे आजी जन्म आलो आणि गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. आणि मुक्ताईंचा गुरुपुत्र झाल्यानंतर शरीरावरचा भाव संपून गेला, समाधी संपून गेली, योग संपून गेला आणि गुरुपुत्र बनून मात्र अजरामर झाले. विठ्ठल विठ्ठल. तसं तुमच्या आपल्या सुद्धा अंतःकरणामध्ये तेच आहे. मला इतकं कळतं, मला इतकं येतं, मी इतका हुशार, मी इतका श्रीमंत, माझ्यासारखं कोणीच नाही आणि माझ्यासारखं कोणीच नाही. त्याच्याने घडणार नाही. त्याच्यासाठी साधू संतांकडे जावं लागेल. भगवंत सांगतात अर्जुनाला, बाबा तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनम तत्वदर्शिनः. तत्वदर्शी संतांकडे जा, त्यांना विनम्र भावाने शरणांगत व्हा आणि विचारा. तनु मनो जीवे चरणाशी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. मग त्या ठिकाणी अशा पद्धतीचं दास्यत्व केलं तर ते दयाळू असलेले साधू मग अपेक्षित जे आपुले सांगतील पुसिले, जेणे अंतकरण बोधले संकल्पानये. तुमच्या आपल्या अंतकरणामध्ये कितीतरी संकल्प विकल्प आहेत, पण साधूचा बोध झाला तर मात्र ते संकल्प टळून जातील, विकल्प टळून जातील आणि तुमच्या आपल्यासाठी साधूची शाळा कायमसाठी उघडी होईल. कायमसाठी साधूची शाळा उघडावी तेवढ्यासाठी हे भागवत आहे. कोण कोण होतं 7 दिवस? हा, हे बघा, लेकरच होती फक्त, इकडे कोणीच नव्हतं. तुमच्याकडे केळीत टाल पडतं का भुईमुंगात? कशा टाल पडतं? तसं कते टाल होतं काय पडलं? जाऊ का, जाऊ, जाऊ का? तुमच्या फायद्यासाठी विचारतोय, कोण कोण होतं सांगा ना. मी आज होतो, 5 मिनिटं होतो तरी 10 बोटं वर केले, आणि तुम्ही 7 दिवस होते तरी हात वर करणं गेले. तुम्हाला तुमच्या फायद्यासाठी विचारतो, 7 दिवस तुम्ही कथा ऐकली, कोणत्या कोणत्या साधूची कथा ऐकली ते विचारतो. काय माय ते काय लक्षात राहतं? घरी कुलूप लावलं की नाही ती आठवण नाही. पाहुणे आले उठून जाणं लागलं, साधू कथा तरी कसं काय समजेल? श्रीमद भागवत महापुराण म्हणजे ज्या ज्या साधूंनी जे जे आचरण केलं त्याचा आढावा म्हणजे भागवत महापुराण आहे. आणि त्या साधूसारखं आपल्याला होता आलं पाहिजे म्हणून भागवत कथा ऐकायची. विठ्ठल. आपल्याला फक्त दोनच कथा जास्त लक्षात राहतात, एक हिरण्यकश्यपू, एक कंस आणि एक रावण. किती राहतात? हिरण्यकश्यपू, कंस. का बरं?
त्याचाच भाव धरून जीवन जगतोय आम्ही, तेच लक्षात राहील नाही का? पण असं कोणी म्हटलं का व्यासांची कथा आली ती ऐकली, मन तृप्त झालं, व्यासांची कथा लई भारी होती. श्रीमद भागवत महापुराण सांगण्यासाठी प्रथम स्कंद पर्याप्त आहे 4 वर्ष. किती? 4 वर्ष प्रथम स्कंद. किती वर्ष? एकच स्कंद 4 वर्ष चालतो आणि आमच्या एकच कथेत सगळी भागवत महापुराण होऊन जाते. कळेल कधी? नाही कळणार. तुम्ही लेकराला पहिल्या वर्गात घातलं की डायरेक्ट 15वीला पाठवता का? पहिली आणि 15वी बस, दुसरं काही नको लेकराला. चालेल? चालणार नाही. श्रीपासून तर इतीपर्यंत सगळं समजलं पाहिजे. तुम्ही शेतीचे निपुण असलेले महात्मे आहात. तुम्हाला शेती करताना प्रत्येक गोष्टीचं लक्ष ठेवावं लागतं. खोडाला खत किती आणि कधी द्यावं, पाणी किती आणि कधी द्यावं, त्याचं सूत्र बिघडल्यावर काय होईल? बाग जाईल ना, नाही का? बाग जाऊ नये, शेतकऱ्याचं सूत्र आहे बाग जाऊ नये म्हणून प्रत्येक वेळेला जोपासणी केली जाते. तद्वत साधूंचं सूत्र आहे प्रत्येक जीवाला त्या वस्तूचं प्रत्यक्ष ज्ञान झालं पाहिजे. नाहीतरी साधूंचा जो विचार आहे, नारद महर्षींनी ज्या वेळेला म्लान वदन असलेल्या व्यास महर्षींना पाहिलं आणि त्यावेळेला त्यांना सांगितलं की बाबा मी तुला जे सूत्र सांगणार आहे ते चतुर्श्लोकी भागवतात येऊन जाईल. किती? 4 श्लोकात येऊन जाईल म्हटले. ते 4 श्लोक आम्हालाही माहित नाही कुठे, कोणत्या अध्यायात आहेत, कोणत्या स्कंदात आहेत, ते आम्हालाही माहित नाही आणि ऐकणारे आम्ही विचारत नाही. चालू आहे ती आंधळ दडत आणि कुत्रं पीठ खात, हाडही म्हणत नाही जाई म्हणत नाही, चालू आहे. पिछे से आई आगे धकाई, तेवढ्याने होणार नाही. सोपी गोष्ट आहे. कधीही लक्षात असू द्यायचं की जी वस्तू आपल्याला समजत नाही, ज्या एसटीचं बोर्ड आपल्याला माहित नाही, त्या एसटी मध्ये बसत असताना आपण प्रवाशांना 4दा चौकशी करतो. कितीदा? भुसावलच आहे ना भाऊ, ही गाडी भुसावलच आहे ना?
विचारतो का राहतो का अंदाजे बसून घेतो, जिकडे नेईल तिकडे जाऊ, चालेल? सामान्य 2 तासाचा प्रवास आमचा चारदा चौकशीचा आहे. मग आमच्या जीवनाचा प्रवास जर का आम्हाला सुरळीत आणि सफळ करायचा असेल तर चौकशी असावी का नसावी? चौकशी केल्या वाचून समजणार नाही. 18 दिवस चौकशी केली. किती दिवस? देव कुठे कसा आहे, देव कुठे कसा आहे, देव कुठे कसा आहे. आणि चौकशी करत असताना देवाने सांगितलं, पांडवातला अर्जुन मी आहे. कोण? पांडवांमधला या मृदंगातला नाद मी आहे. हा वाजणारा, वाजणाराही मीच आहे. नाद जर मी आहे तर वाजणारा मी. म्हणे पांडवातला अर्जुन मी आहे, मग मी कोण आहे? म्हणजे शोधत बैस. तसं आहे आम्हालाही तसं सांगून टाकलं, शोधत बसा देव कुठे. पण साधूंचं ब्रीद आहे. साधू महात्मे म्हणतात, देव आहे, देव आहे,
देव आहे, देव आहे,
देव आहे, देव आहे,
देव आहे, देव आहे.
हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे.
हृदय मंदिर शोधून पाहे, हृदय मंदिर शोधून पाहे,
त्याच्यासाठी चष्मा पाहिजे, चष्मा. मला चष्मा आहे, तुम्हाला आहे का? मला 2 चष्मे आहेत, एक जवळचा आहे आणि एक. तसं साधूंना जवळचा चष्मा अगोदर लागला. देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी, हा जवळचा चष्मा आहे. देव नटला नाना परी आणि भरून उरला, हा दूरचा चष्मा आहे. 2 चष्मे पाहिजे माणसाकडे. अगोदर जवळचा असला पाहिजे. जवळचा असेल तर दूरचा काम करेल, आणि नुसता दूरचा असेल जवळचा नसेल काम होणार.
कारण की साधू महात्मे म्हणतात की जोपर्यंत तुम्ही परिपूर्ण तृप्त होत नाही तोपर्यंत दुसऱ्याला जेवू घालण्याचं सुख तुम्हाला लाभणार. आपल्याकडे पंक्ती घालताना पंक्ती घालण्याच्या अगोदर जे वाढपी करणारे असतात त्यांना ते ठराविक मंडळी सांगते, तुम्ही जेवण करून घ्या अगोदर, मग शेवटच्या पंक्तीत जेवण भेटेल. म्हणजे काय केलं, वाढप्यांना अगोदर तृप्त केलं. वाढपे तृप्त नसते तर पंक्ती वाढल्या गेल्या नसत्या. तसं साधू जर स्वतः तृप्त नसेल तर तो जगाला तृप्त करू शकत नाही. विठ्ठल. बोला पुंडलिक
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरी माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
संत तुकाराम महाराज की जय.
प्रेमात सद्गुरु सच्चिदानंद,
सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय.
प्रेमात सद्गुरु सच्चिदानंद
सच्चिदानंद रामदास बाबा की जय.
सब संत. हो, या ठिकाणी संत महात्मे म्हणतात, हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा, नोहे ही माया, तू बुद्धिदर्पणी ब्रह्मरवीची छाया, आत बघ कैसा. तो आणि मी, तो आणि मी, तो मी, तो मी, तो मी ऐसा. त्याच्यात आणि माझ्यात अंतर. विश्वव्यापक जो परमात्मा आहे तोच तुझ्या हृदयात आहे बाबा. आणि त्या हृदयात असलेल्या परमात्म्याला ओळखल्या वाचून या विश्वाचा मालक तुला कळणार नाही. आणि म्हणून तुम्हा आपल्याला तिथे जावं लागेल, नाक घासावं लागेल आणि विचारावं लागेल की मला कुठेतरी माझ्या परमात्म्याचं स्थान कळावं, एवढ्यासाठी मला काहीतरी रीत सांगा. अजून सोपं सांगतो. आपल्याकडे अगोदर म्हणले पायाळू माणूस शोधायचे आणि पायाळूला अंजन भरायचे डोळ्यात. काय भरायचे? ज्यांना ज्यांना कळलं त्यांना हसू आलं. अंजन भरलं की त्याला काय दिसायचं? भूमीमध्ये धन असलेलं दिसायचं. हा, त्या पायाडूमध्ये पावर राहायची का त्या अंजनमध्ये पावर राहायची? पायाडू असला ना अंजन नसलं तरी व्हायचं नाही, आणि अंजन असलं आणि पायाडू नसला तरी व्हायचं. मग तसं आम्हाला पायाडू भेटला पाहिजे का नको? अंजन भरवणारा भेटला पाहिजे का नको? बिना अंजन भरल्याने आमच्यातला ठेवा आम्हाला कळणार. आमच्यातला ठेवा कळावा असं जर का वाटत असेल तर गुरु अंजन घालणारा सद्गुरू आमच्या जीवनात आला पाहिजे. आणि एकदा गुरु अंजन घातलं तर हृदयातला साठा कडल्या वाचून राहणार नाही, आणि तो साठा कळावा म्हणून तुम्हा आपल्याला भक्ती करायची. विठ्ठल विठ्ठल. अहो, सामान्य गोष्ट आहे, तुमच्या आपल्याकडे तिजोरी आहे. तिजोरीतला एक कप्पा मोठा, दुसरा त्याच्यापेक्षा छोटा, तिसरा त्याच्यापेक्षा छोटा, आणि सगळ्यात मौल्यवान वस्तू ठेवायची तो एवढाच. उघडलं की आत हात जातो तेवढा, पण मौल्यवान वस्तू तिथे. मग तसं तुमच्यात मौल्यवान वस्तू कुठे आहे कोणाला माहिती? सावतोबांचा फोटो पाहतो आम्ही, हनुमंतरायांचा फोटो पाहतो आम्ही, दारी लावतो, पण समजून काही घेत नाही. फोटो लावण्यावारी मात्र परमार्थ नाही. फोटो एक प्रतीक आहे, पण त्या फोटोचं सूत्र असं आहे की ते म्हणतात, ए बाबा इकडे तिकडे शोधिशी कारे, फिरशील वेड्या परी, वसे तो देव. हा, आपल्या अंतरातला देव पाहण्याची आपल्याला दृष्टी पाहिजे. दृष्टी वाचून कडणार. डोळे प्रत्येकाकडे डोळे आहेत, पण दृष्टी अजून भेटलेली नाही. दृष्टी वाचून देव दिसणार नाही. अजून सोपं करून सांगतो. आम्ही कायम प्रवास करतो रेल्वेने. आता रेल्वेत पैसे कुठे जास्त आहेत हे कोणाला कळतं? चोराला. हा, त्यांचा व्यवहार बरोबर. PSI होते साहेब, त्यांना माहिती कोणाला कळेल ते, कोणत्या बॅगेत पैसे जास्त आहे, कोणत्या बॅगेत सोनं जास्त आहे, कोणत्या पर्समध्ये पैसे जास्त आहे, हे कोणाला कळतं? चोराला. चोर बरोबर तिथे चोरी करतो जिथे. हा, एका सामान्य व्यवहारात तुम्हा आपल्याला चोर ओळखता येतो का नाही ओळखता येत?
साहेब, ओळखता येतो की नाही? ए भरोसा नको ठेवू तीनावर, लय बिलिंदर सर. काय सांगतो आपण? हा, म्हणजे त्याच्यावर भरोसा ठेवू नका. आता चोर जर ओळखायची तुम्हाला दृष्टी आहे तर देव दाखवणार ओळखता आला पाहिजे की नाही? ती दृष्टी असली पाहिजे की नाही? खरं काय खोटं काय? तुम्हाला जर पिवळ्या रंगाचा दागिना सापडला तर तुम्ही काय करता? त्याला उचलता, घरी आणता, पारख्याला दाखवता. पारख्याने जरी पाहिला तर तो पारखी काय म्हणतो? सोनाराकडे जाऊ, त्याला दाखवू, मग काय आहे, काय नाही पाहू. सोनाराकडे जाता आणि सोनार हातात घेतले घेतले जर तराजूत टाकला तर कसा खरा, आणि त्याने जर असा केला तर कसा? अशाकडे आम्ही जास्त लचकतो. कशाकडे? हा, लचकू नका. लचकायचा विषय म्हणजे परमार्थ नाही. साच आणि खरे नाम विठोबाचे बरे, हे सूत्र जो सांगत असेल तो लचकवणारच नाही. विठ्ठल विठ्ठल. एखादा व्याजाने पैसे घ्यायला तुमच्याकडे आला तर तो डायरेक्ट पैसे मागतो, तुमच्या बडाया मारतो. बडाई मारली की समजून घ्यायचं याचं काहीतरी कुठं लहान मोठं काम. पण जो फटकर असेल, जो तोंडावर बोलतो घाबरत, हे खरं आहे तर खरंच आहे, हे खोटं आहे तर खोटंच आहे, हा नाही का? तोंडावर फटकर माणूस कसा आहे, वाटतो फटकर पण लाभकारी आहे का हानिकारी? आणि जो गोड बोलतो तो पैसे बी घेतो, व्याज बी देत नाही. उघरणीला गेल्यावर काय म्हणतो? दिन ना बापा, काय घाई करतो तू, आम्ही का पै चालला? कोण होता तो? गोड बोलणार, पण हानिकारक आहे. तसं पारमार्थिक सूत्रामध्ये संत महात्मे तुम्हा आपल्याला जर गोड बोलून शिकवत असतील तर समजून घ्यायचं कुठेतरी लपवा छपवीचा खेळ आहे. पण एक घाव आणि दोन तुकडे करत असतील, घाबरत नसतील, तर समजून घ्यायचं इथे आपला कुठेतरी लाभ होणार आहे. लाभासाठी तुमचं आपलं जीवन आहे आणि तो लाभ संत महात्मे आपल्याला चाळा लावून देतात. त्या चाळ्याचा विषय म्हणजे भगवत तत्व आहे. आणि त्या भगवत तत्वाचा विचार ज्या वेळेला विसोबा काकांकडून नामदेवरायांकडे आला त्यावेळेला मात्र त्यांच्या मनामध्ये जागृती आली. आणि ती जागृती आल्यानंतर भगवान परमात्म्यांकडे नामदेवराय मागणी मागतात त्या अभंगाचं.
हेचि देवा पै मागत, हेचि देवा पै मागत, हेचि देवा पै मागत, हेचि देवा पै मागत. चरण सेवा खंडित, चरण सेवा अखंडित, वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा. ओ चरण सेवा वास द्यावा पंढरीचा. चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित, चरण सेवा खंडित.